शनिवारी दुपारी चुरणी येथील हनुमान मंदिरात आरती पूजन करून अक्षत कलश यात्रा काढण्यात आली. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येतून आलेल्या अक्षताची चुरणी शहरात पुरुष, महिला, लहान मुलांच्या उपस्थितीत भव्य कलश यात्रा काढण्यात आली. या पवित्र कलश यात्रेच्या निमित्ताने चुरणी शहर दुमदुमून गेले. भगवे झेंडे आणि फुलांच्या सरींनी जय श्रीरामाच्या जयघोषाने चुरणी नगरी जणू मोठा उत्सव सजला होता. अशा महायुद्धाची पूजा केलेली अक्षत कलश यात्रा काढण्यात आली होती. यात जागोजागी चुरणीत या अक्षत यात्रेचे स्वागत केले. यावेळी महिलांनी पिवळ्या आणि लाल साड्या आणि पुरुषांनी पांढरा आणि पिवळा कुर्ता परिधान केला. कलश यात्रेत सहभागी झाले. भगवान श्रीराम 22 जानेवारी 2024 मध्ये अयोध्येतील भव्य मंदिरात विराजमान होणार आहे. अयोध्येतून प्रत्येक घरोघरी श्रीरामाला मंदिरात बसवायचे आमंत्रण देण्यासाठी अक्षताचे वाटप करण्यात आले असून त्यानुसार चुरणी शहरात अक्षतांची भव्य कलश यात्रा काढण्यात आली. शनिवारी दुपारी मोठ्या थाटामाटात काढण्यात आलेली अयोध्येतून निघालेली पूजित कलश यात्रा चुरणी शहरातील दुर्गा माता मंदिर, बाजार चौक, बसस्थान मार्गे मंदिरात समाप्त झाली. शोभायात्रा दरम्यान चुरणी शहरातील नागरिकांनी ठिकठिकाणी कलशाचे पूजन करून चुरणीतील मुख्य चौकातील ठिकाणी आणि शहरात अक्षत कलश फिरून यावेळी चुरणीच्या शिवमंदिरात आरती व महाप्रसादानंतर भव्य कलश यात्रेची सांगता करण्यात आली आणि सर्व राम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.